नमस्कार, सखोल NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं आबावली कब्रस्तानच्या मेन गेट समोरून गांजा विक्री करणाऱ्या रियाज मेहबूब सारवान, वयवर्ष 42, राहणार मंगल टॉकीज समोर, लोणार गल्ली, मिरज आणि अमन अक्रम जमादार, वयवर्ष 21, राहणार ख्वाजा बस्ती, मिरज या दोघा आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 29,100 रुपयांचा 968 ग्रॅम तयार गांजा, 2,000 रुपये रोख आणि 50 हजारांची ऍक्टिवा असा एकूण 81,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि त्यांच्या टीमनं केली आहे. पाहूया.
सनलाईट आली बघा.